सांगलीत मशाल विरुद्ध विशाल. विशाल पाटलांचा बंडाचा झेंडा कायम. चंद्रहार पाटलांना विशाल बंडाचा फटका. हा जल्लोष आहे सांगलीकरांचा, हा जल्लोष आहे विशाल पाटील समर्थकांचा. सांगलीतून अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार काँग्रेस बंडखोर विशाल पाटलांनी केलाय. विशाल पाटलांचं बंड शमवण्यात काँग्रेस नेत्यांना सपशेल अपयश आलंय. त्यामुळे आता सांगलीत ठाकरेंची मशाल विरुद्ध बंडखोर विशाल असा थेट सामना रंगणार आहे. shivsena ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या विरोधात विशाल पाटील शड्डू ठोकून आखाड्यात उतरलेत.
हा जो लढा आहे, हा जो संघर्ष आहे, हा विशाल पाटलाचा नाही. मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही आणि मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणारं पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असती. हा लढा जनतेचा आहे, मी जनतेचा उमेदवार आहे, मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे.
विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज भरताना शिट्टी, टेबल आणि गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हांची मागणी केली होती. मात्र तिन्हीपैकी एकही चिन्ह त्यांना मिळालं नाही. शिट्टी चिन्ह स्वाभिमानीचे उमेदवार महेश खराडेंना देण्यात आलं. त्यामुळे विशाल पाटील आता लिफाफा या चिन्हावर अपक्ष म्हणून लढणार आहेत. तुम्ही पाकिट देऊन आमची उमेदवारी हिसकावली, आता जनता आमच्या पाकिटावर म्हणजेच लिफाफ्यावर मतदान करणार, अशी पोस्ट विशाल पाटील समर्थकांकडून व्हायरल होतीये.
न करणाऱ्या कारणासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला, शेवटपर्यंत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला नाही. यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा, एन्व्हलोप हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे.
विशाल पाटलांनी बंड मागे घ्यावं यासाठी काँग्रेस नेत्यांनी जोरदार प्रयत्न केले. विशाल पाटलांचं बंड थोपवण्याची जबाबदारी बाळासाहेब थोरातांना देण्यात आली होती.
विशाल पाटलांना विधान परिषदेवर पाठवण्याचा प्रस्ताव महाविकास आघाडीकडून देण्यात आला, मात्र त्यांनी ही ऑफर धुडकावून लावली आणि बंडाचा झेंडा कायम ठेवला. त्यामुळे आता त्यांच्यावर काँग्रेसकडून निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. विशाल पाटलांच्या बंडामुळे सांगलीत आता तिरंगी लढत रंगणार आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील विरुद्ध shivsena ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील विरुद्ध काँग्रेस बंडखोर विशाल पाटील यांच्यात थेट लढत आहे. विशाल पाटलांच्या बंडाचा थेट फटका चंद्रहार पाटलांना बसणार आहे. मवियामधील हा संघर्ष भाजप खासदार संजय काका पाटलांच्या पथ्यावर पडल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. सरफराज सनदीसह ब्युरो रिपोर्ट, सांगली.